शेतकरी बंधूंनो नमस्कार. आज आपण आहोत गहू या प्लॉटवरती आणि गव्हाची पेरणी करून आज जवळपास पंधरा ते वीस दिवस झालेले आहेत. काही ठिकाणी तीस दिवस उलटून गेलेले आहेत गव्हाची पेरणी करून. तर या अवस्थेमध्ये असताना गव्हाच्या पिकासाठी एक पहिलं सुरुवातीच्या काळामध्ये तणनाशक कुठलं फवारावं असं शेतकऱ्यांचे बरेच प्रश्न असतात किंवा त्या ठिकाणी बऱ्याच शेतकऱ्यांना प्रश्न पडतात की गव्हासाठी कुठलं कण तणनाशक फवारलं पाहिजे. तर शेतकरी बंधूंनो, महत्त्वाचे चार तणनाशकाची माहिती मी या ठिकाणी तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून सांगणार आहे. कृपया चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून घ्या. सुरुवातीला म्हणजे ज्यावेळेस आपण गहू पिकामध्ये तणनाशकाची फवारणी करत असतो त्यावेळेस त्या गव्हाच्या गव्हा पिकाला पाणी दिलेलं पाहिजे किंवा ती त्या ठिकाणी थोडीफार वल पाहिजे. वल असेल तरच त्या ते त्या तणनाशकाचे रिझल्ट्स आपल्याला पाहायला मिळणार आहेत, अन्यथा रिझल्ट येणार नाहीत. आणि दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे त्याच्या ठिकाणी एक चांगल्या प्रकारचं स्टिकर आपण त्या ज्यावेळेस तणनाशक फवारत असतो त्यावेळेस आपण घेतलं पाहिजे. तर महत्त्वाचे म्हणजे आता या या ठिकाणी कुठले तणनाशक घेतले पाहिजे हे तर ते चार प्रकारचे तणनाशकांची माहिती मी तुम्हाला या ठिकाणी सांगणार आहे. पहिलं तणनाशक आहे शेतकरी मित्रांनो क्लोरोफॉप प्रोपेग्रिल प्लस मेथसल्फ्रॉन मिथाईल या प्रकारचे दोन कॉम्बिनेशन्स बाजारामध्ये अवेलेबल आहेत. एकशे साठ ग्रॅम प्रति एकरसाठी ते वापरायचं आहे. त्याचबरोबर टू फोर डी हे चाळीस एम एल प्रतिपंपासाठी आपल्याला वापरायचं आहे. आणि दुसरं महत्त्वाचं म्हणजे दोन वेगवेगळे तणनाशकं मार्केटमध्ये आहेत जे की कंबाईन आपल्याला एकत्र करून मारावे लागतात. जसं की मेथसल्फ्रॉन मिथाईल प्लस क्लो क्लोटिनोफॉ प्रोपॅग्रिल हे जे आहे हे अनुक्रमे आठ ग्रॅम अधिक एकशे साठ ग्रॅम असं एकत्र करून आपल्याला एकरी घ्यायचे आहेत. याचे चांगले रिझल्ट आपल्याला पाहायला मिळणार आहे शेतकरी बंधूंनो. आणि अशा याच.